आत्ताच कॅबिनेटची बैठक झाली आणि कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी राज्यातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत शासकीय योजनांच्या माध्यमातून किंवा इतर योजनांच्या माध्यमातून कशी होईल अशी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्यांना बिलकुल काळजी करायची गरज नाही आहे. महायुतीचं सरकार भक्कमपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी धाराशिव जिल्ह्यावर जास्त लक्ष द्यायला सांगितलंय, कारण सगळ्यात जास्त नुकसान हे धाराशिव जिल्ह्यातील भूम, परांडा, कळंब ह्या परिसरामध्ये झालेलं आहे. आणि सातत्यानं एकनाथ शिंदे साहेब राज्यातील पूरस्थिती ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून जी जी काही वैयक्तिकरित्या मदत होईल शिवसेनेच्या माध्यमातून ती पाठवतायत. आजच आमची एक टीम आम्ही धाराशिवला पाठवतोय, जेणेकरून या तीन चार जिल्ह्यांमध्ये, तीन चार तालुक्यांमध्ये जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांना जास्तीत जास्त कशी मदत पोहोचवता येईल याची व्यवस्था आम्ही करतोय. राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला दहा हजार रुपये आणि त्याचबरोबर अन्नधान्याचं साहित्य देण्याची सुद्धा राज्य शासनाची भूमिका ती सुद्धा आम्ही धाराशिव जिल्ह्यातील जवळजवळ पाचशे शेतकऱ्यांना दहा हजार रुपये प्रति शेतकरी हे दिलेले आहेत. अजूनही तातडीची मदत म्हणून आम्ही ही मदत करतो आणि अजूनही जी काही मदत केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून करता येईल ती सगळी मदत आम्ही करणार आहोत. आणि आमचं हेच म्हणणं आहे पालकमंत्री ह्या नात्यानं की शेतकऱ्यांनी बिलकुल काळजी करायची गरज नाही आहे, पूर्ण सरकार तुमच्या पाठीशी आहे. आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेब फार तातडीनं सगळ्या ज्या ज्या लोकांना गरज आहे त्या त्या लोकांना सगळी गरज मदत करतायत.